नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपलं जे उपजिल्हा रुग्णालय pusad नेहमीच काही ना काही विषयांनी घेरलेलं असते, ग्रसित असते, हे सर्व pusadकरांनी बघितलेलं आहे आणि ते त्या विषयाशी झगडत सुद्धा आहे. आता बरेच असे प्रश्न आहे जे इथं प्रलंबित आहे. आता त्याच प्रश्नांसंबंधी आपण जे इथलचे वैद्यकीय अधीक्षक आहे श्री बेलोंडे मॅडम, आता यांच्याशीच काही चर्चा करणार आहे, त्यांच्याच मार्फत काही उत्तर घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी जे काही प्रश्न समोर येतात, ज्याप्रमाणे इथलची साफसफाई होत नाही, विशेष म्हणजे आता आपण बऱ्याच ठिकाणी बघितलं सुद्धा, आपल्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात बाहेर सुद्धा जे हॉस्पिटल्स आहेत त्यांना आग लागलेली आहे. आणि इथलची जर कंडिशन बघितली तर इथं जे अग्निशमनचा जे विभाग आहे ते अद्याप तो कार्यरत नाही. तर नेमकं ही परिस्थिती काय? डॉक्टरांची इथं ड्युटी असते का? डॉक्टर इथं वेळेवर हजर राहतात का? कशा प्रकारे इथं सेवा पुरवली जाते? इथं कोणकोणत्या ॲडव्हान्स सुखसुविधा आहेत, कोणकोणत्या नाहीत, कोणकोणत्या असायला पाहिजे? आता या संबंधी सर्व चर्चासत्र आपण घेऊन आलेलो आहे. सर्वप्रथम मॅडम नमस्कार.
नमस्कार.
माझा असा पहिला प्रश्न आहे की इथे आता आम्ही जेव्हा येऊन बघितलं, आपण बऱ्याच ठिकाणी बघितलं की आपला भारतामध्ये जे दवाखाना लाईन आहे त्यामध्ये आगीच्या घटना मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसत आहे. तर इथे आम्ही जर येऊन बघितलं, जे पाईपलाईन टाकलेल्या आहेत अग्निशमनच्या, तर ते कार्यरत नाहीत. आता सुमारे 1.5 वर्षाखाली आपल्या चॅनलमार्फत आपण व्हिडिओ सुद्धा घेतला होता आणि त्यामध्ये असं दाखवण्यात आलं होतं, जी वरच्या भागाची जुनी टाकी आहे ती फुटलेली आहे पूर्ण आणि त्याच संबंधी बाजूला एक मोठी टाकी बनवण्यात आली, परंतु अद्याप ती कार्यरत नाही. तर ही कार्यरत नाही त्याचं कारण काय, थोडक्यात आम्हाला सांगा.
हे वरिष्ठ लेवलवरूनच काम होतं आहे आणि त्याची आम्ही वारंवार पाठपुरावा केला आहे आणि होईल असं सांगितलं आहे.
ओके, मग मॅडम सद्यस्थितीमध्ये जर यदा कदाचित एखादी अनुचित घटना घडली तर मग त्यासाठी तुमचं उपजिल्हा रुग्णालय pusad येथील डॉक्टर स्टाफ कशा प्रकारे फेस करणार ते सांगा.
नाही, त्याच्यासाठी आमच्याकडे CO2 cylinder आहे. त्याची दर मंगळवारी आमची मॉकड्रिल होते आणि सर्व कर्मचारी त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहे.
ओके, ज्याप्रमाणे आपण बघतो की इथे आणखी एक मोठा प्रश्न उद्भवतो तो म्हणजे स्वच्छता संबंधीचा. नेहमी असं बघितलं जाते की इथं स्वच्छता नाही, जे संडास बाथरूम आहे ते नेहमी घाणीने साचलेलं असते. तर नेमका हा प्रकार काय, तर ते तुम्ही जनतेसमोर कशा प्रकारे मांडाल?
नाही, तसे साफसफाई सगळी व्यवस्थित होते आणि जे आमचं आहे आम्ही पूर्णपणे करतो. साफसफाईसाठी त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर वरतूनच लेबर लोकं दिलेलं आहे, ते रेग्युलर येतात आणि साफसफाई करतात. आताही तुम्ही पाहू शकता सगळं व्यवस्थित आहे. आता काही जुनी बिल्डिंग असल्यामुळे त्या त्रास होतो, पण त्याचा आम्ही PWDकडे पाठपुरावा करून व्यवस्थित करून घेतो.
ओके. मग PWD मार्फत तुम्हाला मार्गदर्शन होते का किंवा तशा प्रकारचं सहकार्य मिळते का?
नाही नाही, होते ना.
ओके.
हां.
बरं, मग इथे नेमकं आता कोणकोणत्या सुविधा पुरवल्या जातात आम्हाला थोडक्यात सांगाल का?
तसे आरोग्याच्या सर्वच सुविधा पुरवल्या जातात. लसीकरण आहे, आयुष विभाग आहे, ECG घेतल्या जातात. त्याच्यामध्ये NCDमध्ये शुगर याचं सगळं मेडिसिन वाटप होते.
मॅडम, इथं नेत्र विभाग, दंत विभाग आहेत का?
आहेत, नेत्रविभाग आहे, दंतविभाग पण आहे.
ते कार्यरत आहेत का सद्यस्थितीमध्ये?
आहे आहे, सध्या आहे.
तर मग त्यांचा टायमिंग कसा असतो नेमका?
म्हणजे बाह्यरुग्ण विभागाचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये ते अवेलेबल असतात. आणि डोळ्याचे सुद्धा ऑपरेशन होतात आहे, पण त्या डॉक्टरचं आता ट्रेनिंग लागलं त्यामुळे कॅम्प थोडं 1-2 महिने नाही आहे. तर नवीन डॉक्टर आलेले आहे आपल्याकडे, डोळ्याचे पण आले आणि नेत्ररोग तज्ज्ञ पण आहे आणि दंतरोग तज्ज्ञ पण आहे.
सद्यस्थितीमध्ये जे आपलं उपजिल्हा रुग्णालय pusad आहे, इथे किती डॉक्टर हे कार्यरत आहेत? जर एक संख्याबळ सांगायचं म्हटलं तर, किंवा जास्त असेल तर जास्त संख्याबळ सांगा किंवा कमी असेल तर कमी संख्याबळ सांगा.
नाही, आउटडोअर आणि इनडोअर डिपार्टमेंटप्रमाणे संख्याबळ आहे आणि कमी झालं इंडोअरमध्ये तर CS लेवलवरून आम्हाला पुरवण्यात येतात.
ओके. मग सद्यस्थितीमध्ये जे संख्याबळ आहे ते कमी आहे की जास्त आहे?
नाही, जास्ती तर नाही आहे, 2-3 डॉक्टर कमीच आहे आणि स्पेशालिस्ट लोक नाही आहे.
अच्छा.
त्याची आम्ही नेहमी नेहमी CS लेवलला, DD लेवलला मागणी करतो. तसं आपल्या रुग्णालयात डिलेवऱ्याचे प्रमाण जास्ती आहे, पण त्या अनुषंगाने आमच्याकडे हे नाही आहे, स्त्रीरोग तज्ज्ञ नाही, तर आम्ही बाहेरून कॉन्टॅक्ट बेसिसवर बोलावतो आणि त्यांच्याकडून करून घेतो.
याबद्दल मग मॅडम तुम्ही कधी वरिष्ठांसोबत जे कागदोपत्री व्यवहार आहे त्यांना कळवलं वगैरे नाही का या संदर्भात?
नाही नाही नाही, नेहमीच कळवतो आणि वारंवार कळवलंही जात आहे आणि पाठपुरावाही करवलं जात आहे. असं नाही की करत नाही आहेत.
इथे आपण आणखी एक बघतो मॅडम की जनतेचा असा आरोप आहे की इथे जे डिलिव्हरीसाठी महिला येतात, मुली येतात, त्यांचा मृत्यू होतो. तर नेमकं यामागचं कारण आम्ही असं समजावं का जे स्त्रीरोग तज्ज्ञ इथे नाहीत, अशा प्रकारचं आम्ही काय समजावं का?
नाही, असं बिलकुल नाही आहे. इथं जे आहे काही काही असं कंडिशन असतं की ते आपल्याही हातात काही नसतं, पण असं सहसा होत नाही. त्यांना आम्ही लगेच म्हणजे हाय रिस्क प्रेग्नन्सीमुळे आम्ही लगेच रेफर करतो त्यांना. आणि एखाद्या वेळेस तसं अजूनपर्यंत तर काही झालेलं नाही आहे. आणि काय होते तर ते नैसर्गिक असते, त्याला आपण शक्यतो आम्ही तर करतोच आहे.
आणखी एक जनतेमार्फत बोललं जाते की इथे समजा एखाद्या डिलिव्हरीसाठी पेशंट वगैरे आल्यात तर मग त्यांना पैशाची वगैरे मागणी केली जाते, तर या गोष्टीत किती तथ्य आहे किंवा या गोष्टी खऱ्या आहेत का?
नाही नाही, खरं नाही आहे, पैशाची मागणी होत नाही. असेल तर आमच्यापर्यंत एकदम काय म्हणतात त्याला ठोस पुरावे द्या, त्याच्याबद्दल आम्ही कारवाई करू मग असं जर मिळालं.
बरं, आता इथं आपण ज्याप्रमाणे बघतो की इतर जे हॉस्पिटल्स आहेत पुसदमध्ये नामांकित जे बालरोग तज्ज्ञ आहेत त्यांच्यापेक्षा काही सुखसुविधा इथे चांगल्या आहेत, तर नेमक्या त्या सुखसुविधा कोणत्या जेणेकरून इथे एखादा जो गरीब घरचा, आता जे शासकीय उपजिल्हा रुग्णालय आहे या ठिकाणी जे गावखेड्याचे गरीब व्यक्ती आहे, गरीब कुटुंब आहेत, ते इथे मोठ्या प्रमाणावर येतात, तर मग ते सुद्धा इथलचे जे ॲडव्हान्स सुखसुविधा पाहून त्यांचं लहान मूळ आशेनं भरती करेल, तर कोणकोणत्या अशा सुखसुविधा आहेत?
आहे ना, आमच्याकडे SNCU आहे. तर त्याच्यामध्ये आपण बाळ जन्मल्या जन्मल्या ज्यांचं वजन कमी असतं त्यांना कावीळ होतो, त्यांना भरती करायची आवश्यकता असते, तसं डिपार्टमेंट आमच्याकडे आहे आणि ते 24/7 चालू आहे. आणि तुम्ही केव्हाही बाहेर जरी डिलेवरी झाली तरी आम्ही त्यांना घेतो.
अरे बापरे, ही सुखसुविधा आहेत का इथे?
हो.
ओके. बरं, एक आणखी प्रश्न पडतो आता, हा प्रश्न माझा प्रश्न आहे की ज्याप्रमाणे आपण बघतो सकाळी 9 ते समजा 12 वाजेपर्यंत हॉस्पिटल सुरू असते आणि त्यानंतर दुपारी 2 नंतर ना की 3 नंतर?
OPD असतो तो, तसं हॉस्पिटलचं 24 तास चालू असतो आपलं.
हां. हां, OPD समजा टायमिंग काय असतो OPDचा मॅडम?
सकाळी 9 ते 12, 12:30 वाजेपर्यंत, संध्याकाळी 4:30 ते 5:30.
अच्छा, आणि त्यानंतर 4:30 ते 5:30. मग हा जो मधातला वेळ आहे तो खरंच शासनामार्फत म्हणजे असा निर्धारित केलेला आहे की बंद असतो का वगैरे असं?
बंद तर दवाखाना नसतोच ना आमच्या, 24 our OPD जरी बंद झाली OPDमध्ये नंतर आमचे IPD 24 तास सुरू असतो ना.
नाही, पण जे OPD समजा. हां. हां. ओके.
पेशंट जरी आला तरी आमच्या इथं डॉक्टर असतात 24 तास अवेलेबल आणि वाहनं सुरूच असते त्यांना, असं काहीच नाही.
ओके.
नाही तर मग आम्ही डिलेवरी घेतल्याच कशा असतात जर बंद असतो तर दवाखाना.
बरं, आता आपण ज्याप्रमाणे बघितलं की इथे काही ॲडव्हान्स सुखसुविधा आहेत, परंतु तुमच्याच मार्फत सांगण्यात आलेल्या काही ज्या अशा गोष्टी आहेत जे इथं अवेलेबल व्हायला पाहिजे होत्या, तर मग तुम्ही आपल्या चॅनलच्या मार्फत वरिष्ठांना कशा प्रकारे विनंती कराल की त्या सुखसुविधा मिळायला पाहिजे?
आता त्यांनी देण्यात यावं आणि आपला इथला दवाखाना अजून चांगला करण्याचा तर आम्ही प्रयत्न करतच आहे. आणि आता तसं 100 बेडचा प्रस्ताव झालेलाच आहे, बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, ते आपल्याकडे येईलच. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे डॉक्टरांची संख्या पण वाढणार आणि स्टाफ पण वाढणार आहे. 100 बेडेड झालं तर ते लवकरात व्हावं हीच मला आमचं हे आहे की वरिष्ठांनी ते काम लवकरात लवकर करून घ्यावं आणि वाढवावा इथं स्टाफ.
नक्की.
नक्कीच, ज्याप्रमाणे आता आपण बघितलं, विशेष म्हणजे आता एवढे दिवस आपला उपजिल्हा रुग्णालय हॉस्पिटल आहे याच्या बाजूला THO यांचं ऑफिस नव्हतं, तालुका आरोग्य अधिकारी, परंतु सुदैवाने चांगली गोष्ट झाली की आता जे हॉस्पिटलच्या बाजूलाच त्यांचं ऑफिस चालू झालेलं आहे. आता बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या लवकरात लवकर होईल अशी आशा आहे. जे पुसदचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सुद्धा माझी विनंती आहे आणि जे वरिष्ठ अधिकारी आहेत, वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी आहेत, DHO साहेब वगैरे आहेत, त्यांना सुद्धा विनंती आहे की लवकरात लवकर ज्या सुख सुविधा आहेत त्या इथं पुरवायला पाहिजे. एक माझा प्रश्न राहिला होता मॅडम, आणखी एक लोकांमार्फत बोलण्यात येते की इथे जे औषधांचा तुटवडा असतो, त्यांना काही औषधी इथे मिळतात तर काही औषधी त्यांना नाईलाजास्तव बाहेरून घ्याव्या लागतात, तर हे सत्य बाब आहे.
नाही आहे सत्य बाबा, आमच्याकडे
आहे. मी स्वतः अनुभवलेलं आहे, ही बाब सत्य आहे. तर काही गोष्टी आपल्याला काही ज्या औषधी आहेत ते नाईलाजास्तव बाहेरून घ्याव्या लागतात, तर तो औषधांचा तुटवडा पूर्ण करायसाठी तुम्ही कशा प्रकारे प्रयत्नशील राहाल किंवा इथे नेमकं औषधाचा तुटवडा नेमका का होतो?
औषधांचा तुटवडा नाही आहे. गेल्या मागच्या वर्षात त्याच्या पूर्वी असेल, पण इतक्यात तर नाहीच आहे. माझ्या माहितीनुसार आम्ही आत्ताही पण औषधी डिपार्टमेंटच्या माणसाला बोलू शकतो, तुम्हाला सांगू शकतो, पण औषधांचा तुटवडा नाही आहे.
नक्कीच आता एक चांगली बाब आहे. आता बघू लवकरात लवकर कशा प्रकारे उपजिल्हा रुग्णालय pusad आपल्याला एक चांगलं जे गरिबांसाठी ज्याप्रमाणे हे वरदान ठरते, इथे ते विश्वासाने येतात, नक्कीच त्यासाठी आपण आपलं पाऊल राहील की उपजिल्हा रुग्णालय pusad यांना कशा प्रकारे आणखी सक्षम करता येईल आणि भक्कम उभं करता येईल. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता आता सर्वप्रथम मॅडम तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला त्याच्यासाठी धन्यवाद. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of pusad. धन्यवाद.